नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि कधीही जॉईन न केलेल्या जिमला मी जाण्यासाठी निघालो आणि बाहेर थंडीचा कडा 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 बघून परत पुन्हा घरात आलो. बाबा लय थंडी आहे, कडीच घालतो, पहिला लॉक करतो आणि जाऊन मस्तपैकी परत पुन्हा एकदा बेडवर जाऊन डुलकी घेऊया आता. हो हो भयानक थंडी आहे मित्रांनो, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि इकडं मी झोपलेलो असताना घरामध्ये उपीट करण्याचा कार्यक्रम चालू होता आणि हा व्हिडिओ आहे, बघू शकताय. आणि असं वाफळलेलं उपीट समोर आलं आणि मग कोणाकोणाला उपीट आवडते त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि उपीट खायला या. आणि बॉडी जर बनवायची असेल तर सगळ्यात भारी दूध भाकरी, ह्याच्यापेक्षा भारी पर्याय कुठलाच नाही. खावा दाबून आणि मग थोडंसं प्रॅक्टिस व्हिडिओसाठी. आणि असा दिवस संपला. बाय, भेटू पुढं.